नमस्ते, मी योगेश कुटे. letsupp खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. शरद पवार यांनी स्थापन केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसला 25 वर्ष पूर्ण झालेली आहेत. ज्या पक्षाची स्थापना पुणे जिल्ह्यात सुरुवातीला झाली, पुणे जिल्ह्यात सगळी रणनीती ठरली आणि त्यानंतर पक्ष हा राज्यामध्ये विस्तारला. पुणे हा शरद पवारांचा बालेकिल्ला, बारामती ही शरद पवारांसाठीची राजकीय प्रवासाची सुरुवात असलेलं नगरी आणि याच पुणे जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या पक्षाला जोरदार असा प्रतिसाद मिळाला. बारामती असो किंवा शिरूर लोकसभा मतदारसंघ या दोन्ही ठिकाणी पक्षाचे उमेदवार चांगल्या मताधिक्याने विजयी झाले आणि याच पुणे जिल्ह्यामध्ये त्यांचे पुतणे अजित पवार हे त्यांच्यासमोर आता दंड थोपटून उभे आहेत. आता हे तुम्हाला सगळा इतिहास माहिती आहे, पण हे आता आत्ता सांगण्याचं कारण काय? याचं सांगण्याचं कारण काय आहे की ही लोकसभा निवडणूक झाल्यानंतर शरद पवार आता विधानसभेच्या तयारीला लागलेले आहेत. सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका होणारच आहेत आणि त्यासाठी पक्षानं आत्तापासूनच जोरदार अशी रणनीती आखण्यास सुरुवात केलेली आहे. पक्षाचे संभाव्य उमेदवार कोण असणार याच्याकडेच अनेकांचं लक्ष होतं आणि या लोकसभा निवडणुकीतच कोण उमेदवार शरद पवार यांच्या पक्षाचे असू शकतात याचे काही संकेत आपल्याला या निमित्तानं मिळालेले आहेत. हा पर्याय पवारांसाठी अतिशय सोपा होता. बरेच विद्यमान आमदार हे अजित पवारांकडे गेलेले होते, त्यामुळं पवारांनी त्या ठिकाणी तातडीने दुसऱ्या फळीतील नेते आपल्याकडे बोलावले. त्या नेत्यांनी चांगलं काम केलं आणि त्यामुळेच पक्षाला लोकसभा निवडणुकीमध्ये अनेक विधानसभा मतदारसंघांमध्ये चांगले मताधिक्य मिळाले. आणि हे जे दुसऱ्या फळीतले जे नेते होते, राष्ट्रवादीच्या या बड्या आमदारांना या दुसऱ्या फळीतल्या नेत्यांनी जोरदार अशी टक्कर दिलेली आहे. अनेक ठिकाणी विद्यमान आमदारांचे धाबे त्यामुळे दणाणलेले आहेत आणि आपण विधानसभा मतदारसंघ पाहणार आहोत की शरद पवारांच्या पक्षाचे विधानसभा निवडणुकीचे उमेदवार कोण असतील याचा काही उलगडा आपल्याला या निमित्तानं करता येईल. याची सुरुवात आपण बारामतीपासूनच करूया. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांना लीड मिळणार नाही असं सुरुवातीपासून सांगण्यात येत होतं. अजित पवार हे तर मी सकाळी 6 वाजल्यापासून काम करतो, त्यामुळे मला बारामतीकर भरभरून साथ देतील असा विश्वास होता, पण प्रत्यक्षामध्ये तसं घडलं नाही. पवार यांच्या कुटुंबातील दुसरी जी फळी आहे, रोहित पवार असतील, श्रीनिवास पवार यांचा मुलगा युगेंद्र पवार, या दोघांनी बारामतीमध्ये बऱ्यापैकी लक्ष घातलं. रोहित पवार यांनी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये लक्ष घातलं, तर श्रीनिवास पवार, युगेंद्र पवार, त्यांच्या मातोश्री या तिघांनीही अजित पवार यांच्या विरोधात थेटपणे आघाडी उघडलेली होती. त्यामुळे आता अनेकांना असं वाटतं आहे की युगेंद्र पवार हेच बारामती विधानसभा मतदारसंघातनं आपले काका म्हणजे अजित पवार यांच्या विरोधात विधानसभा निवडणुकीत दंड थोपटून उभे राहतील. अजित पवार यांच्याही डोक्यामध्ये हे नाव आलं असावं आणि त्यांनी बारामती कुस्तीगीर जो संघ आहे त्या कुस्तीगीर संघाच्या अध्यक्षपदावरनं युगेंद्र पवार यांची हकालपट्टी केली. त्यामुळं या काका पुतण्यामध्ये आत्ताच जोरदार अशी लढाई रंगू लागलेली आहे आणि 2 महिन्यामध्ये सुद्धा हे चित्र आपल्याला असंच पाहायला मिळू शकेल. त्यामुळं पवार विरुद्ध पवार हा जो सामना आहे हा केवळ लोकसभा निवडणुकीपुरता नाही तर विधानसभा निवडणुकीसुद्धा तो आपल्याला दिसणार आहे. यानंतरचा दुसरा मतदारसंघ आहे इंदापूर. इंदापूरमध्ये भाजपचे हर्षवर्धन पाटील आणि अजित पवार गटाचे दत्तात्रय भरणे या दोघांनी हातात हात मिळून काम केलं, पण तरीही त्या ठिकाणी ते सुनेत्रा पवार यांना आघाडी मिळवून देऊ शकले नाहीत. आपले दोन्ही जवळचे नेते किंवा दोन्ही एकेकाळचे सहकारी जेव्हा लोकसभा निवडणुकीत नव्हते तेव्हा शरद पवार यांनी वेगळाच डाव इंदापूरमध्ये आखला. हर्षवर्धन पाटील यांचे मामा असलेले आप्पासाहेब जगदाळे हे मग त्यांच्या सोबतीला आले आणि आता हेच जगदाळे विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवार यांचे उमेदवार असणार आहेत हे जवळपास नक्की झालेलं आहे. दुसरं कुटुंब एक तालेवार कुटुंब, दशरथ माने, इंदापूर बाजार समितीचे माजी सभापती आणि सोने उद्योग समूहाचे संस्थापक संचालक म्हणून त्यांचा मोठा दबदबा इंदापूर तालुक्यामध्ये आहे. ते लोकसभा निवडणुकीच्या सुरुवातीला सुप्रिया सुळे यांच्यासोबत होते, पण कोणती सूत्रे फिरली आणि काय चावी फिरली हे त्यांचंच त्यांना माहिती आणि अचानक ते सुप्रिया सुळे यांच्या प्रचारातून गायब झाले आणि सुनेत्रा पवार यांच्या व्यासपीठावर जाऊन बसले. अनेकांना असं तेव्हा वाटलं होतं की अजित पवार यांनीच काहीतरी त्यांना आश्वासन दिलं असेल किंवा वेगळ्या पद्धतीचं काहीतरी प्रक्रिया केली असेल आणि त्यामुळेच ते शरद पवारांपासून दूर गेले. त्यामुळं ते जर शरद पवारांसोबत असते तर प्रवीण माने जे जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती होते ते विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या पक्षाचे उमेदवार ठरू शकले असते. मात्र सर्व नेते हे अजित पवारांसोबत गेले आणि आप्पासाहेब जगदाळे हेच सुप्रिया सुळे यांचा प्रचार करण्यासाठी पक्षासोबत राहिले आणि त्यांचं बक्षीस त्यांना या विधानसभा निवडणुकीत मिळाल्याशिवाय राहणार नाही असंच त्या ठिकाणी बोललं जात आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे दौंड. दौंडमध्ये रमेश थोरात माजी आमदार हे तर अजित पवार यांचे उजवे हातच मानले जात होते, ते स्वाभाविकपणे त्यांच्यासोबत गेले. त्या ठिकाणी भाजपचे असलेले आमदार राहुल कुल यांनी पक्षाचा आदेश मानला आणि त्यांनी सुनेत्रा पवार यांच्या प्रचारामध्ये झोकून देऊन काम केलं. मात्र या ठिकाणी राष्ट्रवादीची दुसरी फळी जी आहे ती शरद पवारांच्या मदतीला आली. एवढंच नाही तर त्या ठिकाणी भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष नामदेवराव ताकवणे हे सुद्धा पवारांच्या पक्षात सहभागी झाले. त्यामुळं दौंड विधानसभेसाठी पवारांकडे दोन पर्याय आहेत. एक आहेत आप्पासाहेब पवार की जे दौंड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष पण आहेत आणि दुसरे नामदेवराव ताकवणे. त्यामुळं ज्या तालुक्यामध्ये केवळ कुल विरुद्ध थोरात अशीच लढाई होत होती त्या ठिकाणी नवा ट्विस्ट आप्पासाहेब पवार किंवा ताकवणे यांच्या संभाव्य उमेदवारीमुळे होऊ शकतो.
यातला राहुल कुल यांना जर पुन्हा दौंड हा जर मतदारसंघ मिळाला तर रमेश थोरात नक्की काय करणार याची पण अनेकांना उत्सुकता आहे. त्यावेळेस अजित पवारांचा हात सोडून पुन्हा शरद पवारांकडे जाणार याबद्दल अनेकदा अनेक वल्गना केल्या जात आहेत. पण मला वाटत नाहीत की रमेश थोरात हे अजित पवारांची साथ सोडतील. त्यामुळं आप्पासाहेब पवार किंवा नामदेवराव ताकवणे हे दोघे शरद पवार यांचे संभाव्य उमेदवार दौंड विधानसभा मतदारसंघात असू शकतील. नंतरचा मतदारसंघ आहे पुरंदर. ज्या पुरंदरमध्ये विजय शिवतारे यांनी अजित पवारांना जोरदार ललकारी दिली होती, मात्र त्यांची ती ललकारी हवेतच विरली आणि त्यांनी देखील महायुतीची साथ दिली. त्या ठिकाणी काँग्रेसचे आमदार संजय जगताप यांनी मनापासून सुप्रिया सुळे यांना साथ दिली, मनापासून काम केलं आणि चांगलं मताधिक्य देखील पुरंदर विधानसभा मतदारसंघातनं त्यांना मिळवून दिलं. ही जागा स्वाभाविकपणे महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये काँग्रेसकडे जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे संजय जगताप हेच त्या ठिकाणी उमेदवार असतील. भोरमध्ये देखील असंच आहे. भोरमध्ये विद्यमान आमदार काँग्रेसचे संग्राम थोपटे यांनी सुप्रिया सुळे यांना भरपूर मदत केली. त्या मदतीमुळे त्यांना 40,000हून अधिक मताधिक्य भोरमध्ये मिळू शकलं. संग्राम थोपटे यांचं पुढचं राजकीय जे करिअर आहे ते सेट करण्याचा शब्द शरद पवार यांनी स्वतः दिलेला आहे. त्यामुळं त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसकडनं दुसरा कोणीही उमेदवार नसेल, संग्राम थोपटे हेच महाविकास आघाडीचे उमेदवार पुढे येतील. त्यांना शरद पवार यांचा पक्ष जोरदार साथ देईल अशी तरी सध्या चिन्ह सगळी दिसून येत आहे. दुसरा जो मतदारसंघ आहे खडकवासला. खडकवासला मतदारसंघातही अशीच परिस्थिती झाली होती. त्या ठिकाणी बहुतांश नेते म्हणजे महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, विकास दांगट असे राष्ट्रवादीचे अनेक नेते हे अजित पवारांसोबत गेले आणि शरद पवार यांचा पक्ष अक्षरशः पोरका झाला. पण त्या ठिकाणी गेल्या वेळेस विधानसभेची निवडणूक लढवलेले सचिन दोडके यांनी मनापासून सुप्रिया सुळे यांचं काम केलं. त्या ठिकाणी सुनेत्रा पवार यांना 50-60 हजारांचं मताधिक्य अपेक्षित असताना त्या केवळ 30 हजारापर्यंतच त्या ठिकाणी पल्ला गाठू शकल्या आणि हे मताधिक्य रोखण्याचं काम त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या दुसऱ्या फळीनं केलं. त्याचं बक्षीस सचिन दोडके यांना मिळू शकतं आणि त्यामुळं ते विधानसभेच्या रिंगणामध्ये पुन्हा उतरतील याची शक्यता जास्त वाटते आहे. गेल्या निवडणुकीत ते फार कमी मतांनी भाजपच्या भीमराव तापकीर यांच्याकडनं पराभूत झालेले होते. त्यामुळे सचिन दोडके हेच आता शरद पवार यांचे चॉईस असू शकतात, याच्याबद्दल तरी कोणाच्या मनात शंका असण्याचं काही कारण नाही आहे. यानंतर आपण येणार आहोत शिरूर विधानसभा मतदारसंघाकडे. शिरूर विधानसभा मतदारसंघातही राष्ट्रवादी काँग्रेसच्या अमोल कोल्हे शरद पवार पक्षाचे यांनी 1.5 लाखाहून अधिक मताधिक्याने ही जागा जिंकली. या तालुक्यामधले जवळपास जे आमदार सगळे होते, अशोक पवार यांचा अपवाद वगळता ते सगळे अजित पवार यांना जाऊन मिळालेले होते. त्या सर्वांनाच झटका बसावा अशी परिस्थिती या लोकसभा निवडणुकीमध्ये दिसून आली. दिलीप वळसे पाटील आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांचा जो मतदारसंघ आहे आंबेगाव, हे दोघांची ताकद जर एकत्र आली तर आढळरावांना जवळपास 70-80 हजार लीड मिळणं अपेक्षित होतं. प्रत्यक्षात तसं घडलं नाही आणि शरद पवार यांच्याबद्दलची सहानुभूती आणि अमोल कोल्हे यांचाच करिश्मा या विधानसभा मतदारसंघात दिसून आला. दिलीप वळसे पाटील हे पुन्हा शरद पवारांकडे येतील का आणि शरद पवार त्यांना पुन्हा पक्षामध्ये घेतील का, हा प्रश्न आपण थोडा बाजूला ठेवूया. त्या ठिकाणी देवदत्त निकम हेच आता शरद पवार यांच्या पक्षाची धुरा सांभाळत आहेत आणि तेच आगामी निवडणुकीमध्ये दिलीप वळसे पाटील यांना आव्हान देणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. दिलीप वळसे पाटील, छगन भुजबळ ही मंडळी जरी शरद पवारांविषयी काही कौतुकाचे शब्द बोलत असले तरी अशा लोकांना पुन्हा पक्षामध्ये घेऊ नका असा देखील दबाव शरद पवार यांच्यावर आहे. त्यामुळे देवदत्त निकम हेच त्या ठिकाणी दिलीप वळसे पाटील यांच्या विरोधात उभे राहतील अशी सगळी चिन्हे दिसून येत आहेत. खेडमध्ये असंच घडलेलं आहे. जे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आढळरावांना 50,000चं लीड देऊ अशी भाषा करत होते, ते दिलीप मोहिते या निवडणुकीमध्ये पूर्णपणे अपयशी ठरलेले आहेत. उलट या मतदारसंघामध्ये अमोल कोल्हे यांना सर्वाधिक लीड मिळालेला आहे. त्यामुळे दिलीप मोहिते यांची देखील झोप उडणं स्वाभाविक आहे. या ठिकाणी अतुल देशमुख ज्यांनी गेल्या वेळेस अपक्ष उमेदवार म्हणून खेड विधानसभेची निवडणूक लढवलेली होती, तेच अतुल देशमुख ऐन लोकसभेच्या तोंडावरती राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलेले होते. स्वाभाविकच ते विधानसभा निवडणुकीच्या उमेदवारीचा शब्द घेऊनच त्यांनी प्रवेश केलेला होता. त्यामुळं अतुल देशमुख हेच दिलीप मोहिते यांच्या विरोधात उभं राहणार आहेत याची चर्चा खेड विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. जुन्नरमध्ये अतुल बेनके यांनी देखील शरद पवारांची साथ सोडली आणि अजित पवार यांचं बोट त्यांनी धरलं. याचा देखील फटका त्यांना बसू शकतो. त्या ठिकाणी कोण उमेदवार द्यायचा याबाबत शरद पवार मला वाटतं अनेक वेगळी रणनीती आखू शकतात. त्या ठिकाणी संजय काळे म्हणून जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष आहेत, ते आता अजित पवार गटाकडे आहेत, ते अचानक शरद पवार गटाकडे उडी मारू शकतात. अनेक काही असे महायुतीमधले नेते आहेत की जे अचानक शरद पवारांकडे येऊ शकतात आणि अतुल बेनके यांना आव्हान देऊ शकतात. त्यामुळे जुन्नरमध्ये देखील अनेक घडामोडी पुढच्या काळामध्ये घडतील. जे नेते भाजपमध्ये आहेत किंवा शिवसेनेमध्ये आहेत ते अचानकपणे शरद पवार यांच्या सोबतीला आले तर आश्चर्य वाटायला नको. त्यामुळे अतुल बेनके यांच्यासाठी देखील हा मतदारसंघ शरद पवार अवघड करून ठेवतील याची चिन्ह दिसू लागलेली आहेत. नंतरचा मतदारसंघ आहे शिरूर. शिरूर विधानसभा मतदारसंघातील आमदार अशोक पवार हे एकमेव आमदार हे शरद पवारांसोबत पुणे जिल्ह्यातनं होते. त्यांनी अमोल कोल्हे यांची बाजू जोरदारपणे लावून धरली.
अमोल कोल्हे यांच्या प्रचारामध्ये किंवा शरद पवार यांच्या सोबत राहून त्यांनी ज्या पद्धतीनं आखणी विधानसभा निवडणुकीची केलेली आहे त्यामुळं अशोक पवार सध्या बिनधास्त आहेत, कारण त्यांना असं वाटतं आहे की लोकसभा निवडणुकीचीच सहानुभूती ही विधानसभा निवडणुकीमध्ये राहू शकते. आता या विधानसभा निवडणुकीत अजित पवार गटाकडनं कोण उमेदवार येईल याची उत्सुकता आहे. अनेकदा असं बोललं जातं की आता जे भाजपमध्ये प्रदीप कंद आहेत, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष होते, ते देखील अचानकपणे अजित पवारांकडे जाऊ शकतात. पण आता सध्याचं जे जे चित्र आहे, अशोक पवार यांची उमेदवारी शरद पवारांकडनं जवळपास कायम झाली आहे असं समजून चालायला हवं. यानंतरचा मतदारसंघ आहे हडपसर. हडपसर विधानसभा मतदारसंघातील आमदार चेतन तुपे यांनी देखील शरद पवारांची साथ सोडली आणि ते अजित पवारांकडे गेले. त्यामुळे या ठिकाणी शरद पवारांनी नवीन चेहरे पाहण्यास सुरुवात केलेली आहे. त्यात आघाडीवरती नाव आहे नगरसेवक योगेश ससाने आणि राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष प्रशांत जगताप. त्यामुळे या दोघांनी हडपसरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची बाजू लावून धरली. त्याचा मोठा फायदा अमोल कोल्हे यांना या निवडणुकीमध्ये झाला. अनेक जाती गणितं, अनेक सामाजिक गणितं या हडपसरमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. जर शरद पवार यांच्याकडे काही सामाजिक जर संतुलन राखायचं असेल तर माळी समाजाचे उमेदवार म्हणून योगेश ससाने यांचं पारडं जड राहू शकतं आणि त्या दृष्टीने त्यांनी तयारी देखील सुरू केलेली आहे. यानंतरचा शिरूर लोकसभा मतदारसंघातला मतदारसंघ आहे भोसरी. या भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये सगळे नेते जवळपास हे अजित पवार यांच्याबरोबर होते. त्यांनी आढळरावांचं काम केलं, मात्र त्या ठिकाणी आढळरावांना आघाडी मिळू शकली नाही. अमोल कोल्हेच हे त्या ठिकाणी बहुमतात राहिले किंवा आघाडीवर राहिले. या शिरूरमध्ये शरद पवार यांच्या गटाचा किंवा पक्षाचा उमेदवार कोण असेल तरी अनेकांनी आता विलास लांडे जे माजी आमदार होते भोसरीचे त्यांचं नाव पुढे केलेलं आहे. विलास लांडे यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये थोडी तटस्थ अशी भूमिका घेतली होती, त्यामुळे लांडे हे आता पुन्हा शरद पवारांकडे जातील आणि विधानसभेसाठी शेड्डू ठोकतील असं सगळीकडे बोललं जाते. तुम्हाला काय वाटतं, या विधानसभा मतदारसंघामध्ये असंच चित्र राहील? शरद पवार यांच्याकडे आणखीन काही वेगळे चेहरे असू शकतात का? याबद्दल तुम्ही आम्हाला नक्की सांगा आणि आवर्जून पाहत राहा letsupp marathi.